Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे हे तर तुम्हाला थंबनेल पाहून समजलंच असेल. बऱ्याच लेडीजचा जो प्रॉब्लेम असतो तो म्हणजे ऐन वेळेस तिला साडी जी रेडी नसते, म्हणजे समजा कुठंतरी बाहेर फंक्शनला अर्जंट जायचं आहे आणि अशा वेळेस कसं होतं माहिती आहे का, साडी पिको नसते किंवा रेडी नसते, मग अशा वेळेस काय करायचं, तर त्यावरती मी एक मस्त असं सोल्युशन घेऊन आलेली आहे. ती म्हणजे आता बऱ्याच जणांच्या ही जी साधी शिलाई machine आहे, अशी शिलाई machine तर प्रत्येक महिलांच्या म्हणजे प्रत्येक घरी आहेच, मात्र पिको फॉलची जी machine आहे ती सगळ्यांकडेच आहे असं काही नाही. हां, असेल बऱ्याच जणांच्या घरी, परंतु सगळ्यांच्याच घरी आहे असं अजिबात नाही. त्यामुळे काय काय जणांच्या घरी फक्त शिलाई machine मात्र सगळ्यांच्या घरी आहे, प्रत्येकाच्या घरी आहे. मग आता शिलाई मशीनवरूनच जर तुम्हाला असं काही प्रॉब्लेम बाहेर जाताना साडी पिको नाही, अशा वेळेस जर काही तुमच्या पिको फॉल करण्यासाठी किंवा समजा तुमची ओढणीची जी लेस हे असते, बाजू असते, ओढणीलासुद्धा पिको केलेला असतो किंवा काट मारलेला असतात, ते जर उसवली आणि अचानक तुम्हाला बाहेर जायचं आहे, मग अशा वेळेस आहे ना तर ते काय करायचं, तर त्यावरती मस्त अशी ट्रिक घेऊन आलेली आहे मी. ती म्हणजे तुम्हाला साध्या शिलाई मशीनवरून पिको कसं करायचं हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझं एक तुम्हाला सांगणं आहे, आता जर तुमच्याकडे अशी साधी machine असेल ना तर तुम्हाला हा जो पिकोचा दाब आहे ना, हा दाब तुम्हाला परचेस करून घरी ठेवायचाच आहे. ज्यांच्याकडे ही machine आहे त्यांनी हा पिकोचा दाब नक्की 100% घ्या, कारण तुम्ही तुमच्या घरच्या घरी ज्या काही तुमच्या शिलाई मशीनी आहेत किंवा ज्या काही तुमच्या साड्या वगैरे आहेत त्या साड्या घरच्या घरी तुम्ही पिको करू शकता. त्यामुळे तुम्हाला हा जो दाब आहे ना, हा दाब तुम्ही 100% परचेस करून घ्या. याचा खरंच वापर खूप छान होतो. तुम्ही ओढणी टिप मारू शकता किंवा एखादा समजा तुमच्याकडे अम्ब्रेला ड्रेस आहे त्याची जरी टिप उसवली असेल तर तुम्ही याच्याने टिप करू शकता. अगदी पिकोसारखी टिप होते. फक्त इथं तुम्ही बघू शकता, ही जी टिप आहे ही मी पिको केलेली आहे. हे पिकोची जी टिप आहे म्हणजे पिको कसं करतात, आता पिको म्हणजे काय, तर हे अशा प्रकारे साडीला पिको असतो, बरोबर. असाच पिको मी तुम्हाला ह्या शिलाई मशीनवरून करून दाखवणार आहे. आता घरी करत जर तुम्ही हातानं, आजकाल मी बरेचसेच यूट्यूबवरती पण व्हिडिओ बघितलेले आहेत, मी काय स्वतः ट्राय केलेली नाही, परंतु बऱ्याच ज्या महिला आहेत, लेडीज आहेत, त्या घरी पिको करतात साडीला हाताने. मग त्या अशा वेळेस जर तुम्हाला बाहेर जायचं असेल आणि तुम्ही हाताने असं कधी पिको करत बसणार साडीला, बरोबर ना. तर मग ते आता ह्या मिशनीने, ह्या एका दाबचा वापर करून ह्या मिशनीने तुम्हाला साडीला कसं पिको करायचं हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मी सांगितलेली ट्रिक, मी सांगितलेली आयडिया तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.
तुमच्या घरातल्या ज्या काही मित्रमैत्रिणी असतील तुमच्या किंवा तुमचे नातेवाईक असतील त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आजकाल तुम्हाला सांगायचं झालं, जर तुम्ही साडी घेऊन पिको करायला गेलात किंवा फॉल करायला गेलात, एका साईडला जर पिको करायचं असेल तर तुम्हाला आजकाल 10 रुपये 20 रुपये मोजावे लागतात. मात्र तुम्हाला जर पिको फॉल करायचं असेल तर 70 ते 80 रुपये मोजावे लागतात. आणि समजा आता तुम्ही घरच्या घरी जर शिलाई मशीनवरून जर पिको फॉल केलं ना तर तुमचे पैसे बचत होतात. आजकाल महिला खूप साड्या परचेस करतात आणि प्रत्येक साडी मागे नाही म्हटलं तर ते ब्लाऊजसहित जर पकडायला गेलं तर 500 ते 600 रुपये नुसता ब्लाऊजला आणि साडी पिको फॉलिंगला जातात. आणि साडी असते किंचित ती 400 ते 500ची, आपण सिंपल साडी घेतो आणि त्यालावरती ब्लाऊज शिवायला म्हणा किंवा पिको फॉल करायला म्हणा यावरती बराचसाच खर्च होऊन जातो आपला, बरोबर. मग मला काय म्हणायचं आहे, तुम्ही साडी 500 रुपयाची घ्या, मात्र जे तुम्ही ब्लाऊज शिवण्यासाठी किंवा पिको फॉल करण्यासाठी जे पैसे देता ना ते तुम्ही तुमच्या घरच्या घरीच त्यांचं तुमचे जे आहे ते करा. म्हणजे कसं होतं, तुमचे पैसे पण बचत होतात आणि तुमच्याकडे एखादे कस्टमर आले तर त्यांचासुद्धा फायदा होतो आणि तुम्हालासुद्धा पैसे थोडेसे कमवण्याची संधी भेटते. ठीक आहे, असो ह्या गोष्टी बाजूला राहू दे, कारण आपण जे मेन टॉपिककडे वळणार आहोत ते म्हणजे तुम्हाला ह्या दाबचा वापर करून सिंपल साधी शिलाई मशीनवरून मी साडीला कसं पिको करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. फक्त साडीलाच नाही, कोणतीही ओढणी असो किंवा अम्ब्रेला ड्रेस असो, ड्रेसला वगैरे कसं टिप मारायची, काय करायचं, कसं पिको करायचं हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बरं, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. परत एकदा मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या बरं का. तर सुरुवातीला मी हा जो दाब आहे हा दाब चेंज करते आणि त्यानंतर मग मी तुमच्यासोबत जे काय आहे म्हणजे पिको कसं करायचं साडीला ते तुमच्यासोबत शेअर करते. ठीक आहे, तर माझ्या शिलाई मशीनवरती तुम्हाला मी करून दाखवत आहे. जर शिलाई मशीनचे अनेक काही तुम्हाला प्रॉब्लेम क्रिएट झाले असतील आणि ते प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतील तर त्या रिलेटेड माझ्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. तुमचा कोणताही प्रॉब्लेम असेल तर तो 100% सॉल्व्ह होईल याची मी गॅरंटी देते. त्यामुळे व्हिडिओ चेकआउट करून घ्या. जर तुम्हाला कोणता प्रॉब्लेम आला असेल किंवा प्रॉब्लेमला सामोरं जावं लागलं असेल तर त्या प्रॉब्लेमचं निरासन किंवा तो प्रॉब्लेम नक्कीच मी सॉल्व्ह केलेला आहे. बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत चॅनलवरती. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकताय मी दाब जो आहे तो पिकोचा जो दाब आहे तो दाब मी तुम्हाला बसवून दाखवत आहे. आता तुम्ही म्हणचाल हा दाब कुठून घ्यायचा किंवा याची किंमत काय, तर तुम्हाला सांगते हा दाब ना खूप म्हणजे अगदी 100 रुपयाला भेटून जातो. मग त्यासाठी तुम्हाला घ्यायचा आता तो कुठं, जर जिथे जिथे मशीनचे इलेक्ट्रिक दुकान असतात ना अशामध्ये सुद्धा हा दाब असतो. जरी तुम्हाला ते त्या दुकानामध्ये नाही भेटला ना, फ्लिपकार्ट म्हणा, अमेझॉन म्हणा किंवा मिशो म्हणा, यावरती सुद्धा शिलाई मशीनचे दाब अवेलेबल आहेत. तुम्ही जाऊन घेऊन घेऊ शकता, परचेस करू शकता. आणि तुम्ही असा एक दाब मला तर म्हणायचं आहे, जरी तुम्हाला म्हणजे तुमच्या घरात जर पिको फॉल machine असेल तर काय मग प्रॉब्लेमच नाही, सॉरी काय घ्यायची गरजच नाही, कारण ते ऑलरेडी दाब असतोच आणि तुम्ही घेतात. आता machine आहे म्हटल्यानंतर दाब पण तुमच्याकडे असणारच, बरोबर. तर असो, इथं तुम्ही बघू शकताय मी दोरा वगैरे ओवून घेतलेला आहे शिलाई मशीनमध्ये, ठीक आहे. तर आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की साडीला पिको कसं करायचं अगदी आपल्या नॉर्मल शिलाई मशीनवरून, ठीक आहे. तर एव्हरीवन इथं मी एक कापड घेतलेला आहे. तर एव्हरीवन इथं तुम्ही बघू शकताय ज्या कापडवरती पिको करून तुम्हाला दाखवलेलं आहे त्याच कापडवरती मी तुम्हाला या साध्या शिलाई मशीनवरती कसं पिको करायचं ते पण दाखवते. हे जे आहे हे पिको फॉलच्या मशीनवरती केलेलं आहे, ठीक आहे. आता मी या साध्या मशीनवरती तुम्हाला करून दाखवते, ओके. इथं तुम्ही बघ,
तर एव्हरीवन इथं तुम्हाला दिसावं म्हणून मी थोडंसं झूम केलेलं आहे. स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, कापडचं जे हे आहे ना टोक, ते तुम्हाला टोक काय करायचं आहे त्या दाबमध्ये अगदी किंचितसा अडकवायचा आहे, ठीक आहे. आणि कापड पुढं थोडंसं खेचायचं आहे, जरी शिलाई machine पुढे ढकलत असेल तर, कारण ते कसं होते फिनिशिंगला खूप छान येतं, त्यामुळे तुम्हाला पुढं थोडंसं कापड खेचायचं अशा प्रकारे स्क्रीनवरती बघू शकता. आणि साडी कट करून घ्यायची एकदम मस्त, तिचे काठ जे आहेत सरळ सट कट करून घ्यायचे, असे धागे दोरे वगैरे ठेवायचे नाहीत, ठीक आहे. आता इथं ब्लाऊज पीसवर मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, यावरती थोडेसे काठ दिसत आहेत पिको केल्यानंतर, बघू शकता एका बाजूला आणि एका बाजूला अजिबात दिसत नाही. आता ह्या बाजूला अजिबात दिसत नाही, किती छान फिनिशिंग आलेली आहे. ह्या दिशेला मात्र थोडंसं किंचितसं दिसत आहे. मात्र ते साडीवर कसं पिको करायचं यावरती मी डिटेल व्हिडिओ एक दिवशी अपलोड करेन. जवळजवळ एक 2-3 दिवसाच्या अगोदर नंतरच मी म्हणजे 2-3 दिवसात अपलोड करेनच. आणि पिकोमध्ये आणि यामध्ये अगदी किंचितसा फरक असतो, बघू शकता. पिकोपेक्षा सुद्धा शिलाई मशीनवरून केलेले जी पिको आहे ते किती उत्तम दिसतं, किती छान दिसते, बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती. आणि अशा प्रकारे तुम्हाला साध्या शिलाई मशीनवरती सुद्धा पिको करता येतो साडीला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडला तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथं तुम्ही बघू शकता पिको मशीनवर जे पिको करतं ते अशा प्रकारचं असतं आणि शिलाई मशीनवरचं पिको जे मी तुम्हाला मगाशी दाखवलं तसं असतं. चला बाय.